वीस वर्षीय मिसिंग मुलीबाबत उस्मानपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून पुढील कारवाई करण्याकरिता दिरंगाई करण्यात आली असून या सर्व बाबींचा तणाव सहन न झाल्याने हरवलेल्या मुलीच्या आईने गळफास घेत आत्महत्या केली. या सर्व प्रकारास उस्मानपुरा पोलीस ठाण्याचे पीआय संग्राम ताठे जबाबदार असल्याचे मृत महिलेच्या मुलाचे म्हणणे असून पोलीस प्रशासनाने योग्य वेळी सहकार्य न केल्याने हा सर्व प्रकार घडल्याचे तसेच या संपूर्ण प्रकरणाबाबत मृत महिलेच्या मुलीने पोलीस आयुक्तांना तक्रार दिली असल्याचे देखील माध्यमांद्वारे बोलताना स्पष्ट केले.
घटनाक्रम नेमका काय होता?
आठ तारखेच्या रात्री वीस वर्षीय महिला मिसिंग झाल्याबाबतची कंप्लेंट आलेली असल्यामुळं नऊ तारखेला मिसिंग दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये तपास सुरू आहे. त्या मिसिंग महिलेच्या आईनं आज रोजी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्याची त्या त्या भावाच्या तक्रारीवरून बी एन एस एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपास पुढील अधिक सुरू आहे.
आरोपींमध्ये कोणाचा समावेश? महिला.
ज्याच्या मुलासोबत गेली होती तर त्याच्या विरुद्ध तक्रार आहे.
याच्यामध्ये त्या नातेवाईकांनी काही आरोप केले तर त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का की तक्रार दाखल करून घेण्यास उशीर झाला आणि पैसे मागितले?
नाही, अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारची डिमांड कुठल्या आमच्या पोलिसांनी केलेली नाही. बाकी इतर त्यांचे जेही काही आरोप असतील त्याच्याविषयी सविस्तर आम्ही चौकशी करत आहोत.
ओके.
नऊ तारखेला मी इथे आलो एन सी घेण्यासाठी. सकाळी अकरा वाजेला आले असताना मी एन सी मिसिंगची एन सी माझी चार वाजेला दाखल झाली. यांची चार वाजेला मी यांना बोललो, सहा वाजेला त्यांनी मला एन सीचा पेपर हातात दिला. मग मी बुलढाणा सारे एन सीचा पेपर दाखल होण्याआधी मी या लोकांना माहिती दिली, मुलगी कुठं आहे, काय आहे. या लोकांनी माझ्याकडनं माहिती घेतली असता कोणी कॉन्स्टेबल, कोणी अधिकारी, ताटे साहेबांकडे मी गेलो असतो, ताटे साहेबांनी उडवा उडवीची उत्तरं दिली मला, जा आमचं काही फॅमिली मॅटर आहे, आम्ही काही करू शकत नाही, मुलगी हे आहे ते आहे. मी त्यांना बोललो सर पुढे काय करू शकतो. गेले मी चार दिवस यांच्या इकडे रोज येतोय, रोज मी त्यांना विचारतोय साहेब काय झालं, ते म्हणता मला एकच उत्तर देत आहे, फोन नाही उचलत आहे, तुमचं फॅमिली मॅटर आहे, स- ए, कौटुंबिक मॅटर आहे, तुम्ही तुमचं बघा. मग मग मी म्हणलं त्यांना मी सीपी ऑफिसला जातो. मी डीसीपी ऑफिसला गेलो, साहेब नव्हते, कल्याणकर साहेब. त्याच्यानंतर मी पाऊल उचललं, मी यांच्याकडे पुन्हा आलो इथे चार वाजेला. आज मी साहेब इथं उभं होते, ताटे साहेब, संग्राम ताटे साहेब, पी आय संग्राम ताटे यांच्याकडे मी बोललो तर त्यांनी मला बोलले किल्ल्याला जाऊन भेटलं तिकडे. कधी ते मला तर त्यांनी सहकार्य केलं नाही. दरवेळेस त्यांनी मला उडवडीचा हकलपट्टी एकदम हे केलं आणि त्यांनी मला मला वाटतं त्यांच्याकडून काही हे केलं असेल म्हणून त्यांनी ताटे साहेबांनी त्यांना सहकार्य केलं. त्याची आई इथे येऊन पोलीस चौकीत सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये चव्हाण साहेबांसमोर जे बसलेले होते कॉन्स्टेबल चव्हाण यांच्या समोर स्पीकरवर माझ्या बहिणीशी माझं बोलणं करून दिलं. माझी बहीण रडली, मला घ्यायला ये, मला गावाचं नाव नाही माहिती हे बोलली, पण यांनी त्याच्या आईला अटक न करता तसंच सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या भावाला त्याच्या भावाला विशाल बोर्डेला मी आणून जमा केलं, यांनी संध्याकाळी पुन्हा सोडून दिलं. मी त्यांना जबाब विचारला असता तुम्ही तुमचा जा कोर्टात दात मागा हे मला बोललं. आज मी अर्धा तास हे, हे मला बोलले, मी इथं आलो, माझ्या आईचं दुखत होतं आणि ती डिस्टर्ब होती, हे असं सगळं प्रकरण झाल्यामुळे मी तिला बोललो होतो, तरी पण मला हे साहेब काय बोलले, तुम्ही सीपी ऑफिसला जा. मी सीपी ऑफिसच्या गेट पाशीच पोहोचलो आणि मला फोन आला तुझ्या आईने सुसाईड केलं. याच्या सगळ्या कारणीभूत हे ताटे साहेब आहेत, चौरे साहेब आहे आणि ते खिल्लारे साहेब आहेत.
बरं, आता
खिल्लारे साहेब पण माझ्यासोबत तिकडे बुलढाण्याला येणार होते, पण बुलढाण्याला काही आले नाही ते. त्यांनी माझ्यासोबत यायला हवं होतं. ज्यावेळेस मिसिंगची कंप्लेंट होती, मुलगी दाखवली होती, त्यावेळेस त्यांनी माझ्यासोबत आले असते. किंवा ताटे साहेबांनी हा आज ज्या ज्या आज एफ आय आर घेतली ती दोन दिवसा पहिले काही ऍक्शन घेतली असती तर माझी आई आज वाचली असती. यांच्यामुळे माझ्या आईचा घात झाला.
आता पोलिसांनी गुन्हा दाखल
सगळं जे काही केलं पोलिसांनी एफ आय आर घेतली आहे ताटे साहेबांबद्दल, चौरे साहेबांबद्दल आणि खिल्लारे साहेबांसोबत मी आयुक्त साहेबांना रिपोर्ट लिहून दिलाय अर्ज, तो अर्ज पण आहे माझ्याजवळ, हे दाखवतो मी तुम्हाला. हा अर्ज आहे, साहेबांची रिसिव्हचा फोटो आहे माझ्याजवळ, ताटे साहेबांबद्दल जो दिला आहे मी. चौरे साहेब, ताटे साहेब आणि खिल्लारे साहेब हे तीन जणांनी मला काही सहकार्य केलेलं नाही. इथं आलो, आदित्य दहिवाल, नितीन पवार हे पण सोबत होते, त्यांनाही मी मुलीचा भाऊ आहे, माझ्या आईचं हे झालंय, मी विजय जाधव आणि ही एफ आय आर कॉपी आहे जे त्यांनी मला रिसिव्हची दिली आता.
अरे बाप रे भैया.